नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. आपण मनाच्या चित्ताच्या वृत्तीवर भाष्य करत आहोत. आज सूत्र क्रमांक सहा. मी मागील भागामध्ये सांगितलंय की मी तुम्हाला पाच प्रकारच्या चित्ताच्या वृत्ती असतात त्या सांगणार आहे. तर आज मी त्या सांगणार आहे. अतिशय शांतपणे आणि व्यवस्थित तो हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. तर कुठल्या पाच प्रकारच्या वृत्ती आहेत? प्रमाण विपर्य विकल्प विपर्य निद्रा स्मृती. एक ध्यानात घ्या, प्रमाण विपर्य विकल्प निद्रा स्मृती म्हणजे ह्या पाच प्रकारच्या वृत्ती आहेत. तर मग आपण एक एक हळुवारपणे त्या उलगडून घेऊयात. आता प्रमाणवृत्ती. प्रमाणवृत्ती म्हणजे सत्य ज्ञानावर, प्रत्यक्ष ज्ञानावर आधारित असणारी चित्तवृत्ती, मनोवृत्ती. मन आणि चित्त एकच ध्यानात घ्या. गुरुवर्य पतंजली ऋषी हे चित्तावर भाष्य करत आहेत. आपण चित्तवृत्ती म्हणतोय त्याला, मनाच्या वृत्तींना चित्तवृत्ती. प्रमाण म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानावर आधारित असणारी वृत्ती. विपर्य, विपर्यय म्हणजे चुकीच्या ज्ञानावर आधारित चित्तवृत्ती. विकल्प, विकल्प म्हणजे कल्पना विलासावर आधारित मनाची वृत्ती किंवा चित्ताची वृत्ती. निद्रा, निद्रावृत्ती म्हणजे काय? निद्रावृत्ती म्हणजे आभावर आधारित वृत्ती. म्हणजे आभावर म्हणजे काय? एक ध्यानात घ्या, आपल्याकडे समजा काही लक्ष रुपये आहेत, तरीही एखादी मनाची वृत्ती काय होती एखाद्याचे, अरे माझ्याकडे लक्ष रुपये आहेत पण माझ्याकडे कोटी रुपये असते तर बरं झालं असतं. म्हणजे तो कायम त्या गोष्टीमध्ये अडकलेला असतो. त्या वृत्तीला म्हणता निद्रावृत्ती. आणि स्मृतिवृत्ती. स्मृतिवृत्ती म्हणजे काय की आपल्या पूर्वापार चालत आलेल्या काही गोष्टी आहेत, काही घटना घटना आहेत, त्या आपल्याला कायम स्मरण होत असतं. ती वृत्ती म्हणजे स्मृतिवृत्ती. म्हणजे काय नाही का आपण जुन्या ज्या आपल्या घटना आहेत, भूतकाळातल्या घटना, त्याच्यावर आधारित किंवा एक सांगितलं गेलेलं असतं आपल्याला की ह्या गोष्टीकडे जाऊ नको किंवा ही गोष्ट करू नको किंवा इथे इथं असं असं निघतं, तर माणसाची जी वृत्ती आहे ती कोणची वृत्ती आहे की बा स्मृतिवृत्ती.
ह्या झाल्या पाच वृत्ती. मी प्रत्येक वृत्ती तुम्हाला अतिशय व्यवस्थित उलगडून सांगितलेल्या आहे. आता ह्या वृत्ती ज्या आहेत, या पाच वृत्ती मी पुढील भागामध्ये प्रत्यक्षपणे तुम्हाला जे काय आहे, एक प्रमाणवृत्ती घेतली तर प्रमाणवृत्तीचं ब्रीफ त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन मी तुम्हाला सांगणार आहे. विपर्य वृत्ती काय असती, विकल्प वृत्ती काय असती, निद्रावृत्ती काय असती, स्मृतिवृत्ती काय असती, ह्या सर्व ज्या पाच वृत्त्या आहेत त्या मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझा नंबर मागच्या भागामध्ये दिलेला आहे, कृपया मला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. आज मी तुम्हाला चित्ताच्या पाच वृत्ती सांगितलेल्या आहेत, त्या व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला व्हिडिओ जर सबस्क्राईब केला नसेल आपला चॅनल तर कृपया सबस्क्राईब करा आणि आपल्या सेवेत प्रत्येक व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे एक पातंजली योगसूत्र. नमस्कार.